आई तुळजा भवानी दार सोलापूरची महालक्ष्मी, पंढरपूर निवासिनी दार उघड, दार उघड. आणि आवाज झाला था. शंभूराजांच्या इतिहासाला स्पर्श करतोय. थोडा इको द्या मला आणि आवाज द्या. बयन दार उघडलं धाराशिव जिल्ह्यामध्ये. उस्मानाबाद नाही धाराशिव, अहमदनगर नाही अहिल्यानगर आहे, औरंगाबाद नाही छत्रपती धर्मवीर संभाजीनगर. इस भारत में रहना पड़ेगा ना तो भारत माता की जय बोलना पड़ेगा. तिरंग्याला सॅल्यूट करावा लागेल, भगव्याला नमन करावं लागेल आणि शिवबा राजांसमोर झुकावं लागेल तर महाराष्ट्रात राहावं लागेल. बयन दार उघडलं. शहाजी राजे सांगतात महाराणी साहेबांना, धाराशिवमध्ये दिवस गेले, भूम परांडा, पुत्र व्हावा ऐसा गुंडा ज्याचा तिही लोकी झेंडा, असा पुत्र जन्माला घाला. आदिलशाही, निजामशाही, कुतुबशाही, डच, फ्रेंच, मुघल यांच्या मानगोट्यावर बसेल आणि पुन्हा एकदा स्वराज्य निर्माण करेल असा पुत्र जन्माला घाला. आणि मग आईसाहेब जिजाऊंना डोहाळे लागले. शिवनेरीवर आईसाहेब जिजाऊंना नेण्यात आलं. महिला मंडळ, कशाचे डोहाळे लागले असतील आईसाहेबांना? आंबट खायचे का तिखट खायचे का माती खायचे? माती खायचे डोहाळे लागले की दगडू पोरग जन्माला येतं. लक्ष्मी म्हणते, आई साहेब काय खाऊशी वाटतं का हो? ए लक्ष्मी, अरे चौफेर नजर टाक, माता भगिनींचा किंचाळण्याचा आवाज येतोय. आपला हिंदू धर्म संकटात आहे. आया बहिणींची इज्जत या सैतानाने उद्ध्वस्त केली. लक्ष्मी, अरे मला काय खाऊशी वाटत लक्ष्मी, सांगा ना आई साहेब, काय इच्छा आहे? आई साहेब म्हणतात, लागलेत मला मग डोहाळे, अंतकरणात आग पेटली, लागलेत लक्ष्मी मला डोहाळे. मला घोड्यावर बसावंसं वाटतंय, मला दानपट्टे फिरवावेसे वाटतात, मला समशेरी चालवावेसे वाटतात, मला दानपट्टे फिरवत समशेरी चालवत दुश्मनांच्या गर्दन उडवत पुन्हा एकदा हा भगवा महाराष्ट्रावर फडकवावासा वाटतं आणि स्वराज्य निर्माण करावंसं वाटतं. स्वराज्य निर्मितीचे डोहाळे आईसाहेब जिजाऊंना लागले. दिवस जवळ आला, फाल्गुन वैद्य तृतीया, 19 फेब्रुवारी 1630, एक शिवरत्नाचा जन्म या महाराष्ट्रात झाला, ज्याचं नाव आहे
माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली उफळाला, माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली उफळाला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला.
आता मी टाळी, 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 हा.